बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा कोशिंदा आहे म्हणून मी चिखलोड येथील इयत्ता नवीनची विद्यार्थिनी कोमलरत्न त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या जा स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद। आणि परीक्षेचे पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी राजा उभे जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धेरी टट्ट दाबून बसलेल्या साहेबांना सखारा मात्राने बोलला ओहो खुर्ची धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला अहो आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला तसंच साहेबांची तंबा कुमार मधा पाठीमागचा शिपाई बोलला अय दैवान्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच बोलत नाही आणि खडी साकार उचल सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेला चालत नाही चार दाणे खडी साखर न चालणारा डाईट मध्ये टेबला खालच्या नोटा खाना बसल का आणि फुल्ल झालेल्या डेअरी मध्ये अजून खायची ताकद असल का हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात गेला मनात ला फाईल मंजुरीत खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण मा शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हफ्ता ठेवणार नाही ठरलेला हफ्ता ठेवणार नाही चालतरी चालत आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालतय चालतय काही अरे तुला तर माहितीये आपल्या सईशिवाय माहिती आहे साहेबांच्या तंबाखूसाठी मला हात शिपायानं पट्टकन झटकला ओहो साहेबांच्या तंबाखूसाठी मला हात शिमयाना पट्टकन झटकला असला अशी, अशी तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्याने शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे म्हणतात विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारू मुळे हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाड्या विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम यावर या तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो, का तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना करायला प्रेम ते बाया बापरांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच ना माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काय कमी असतो तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिला परंतु माझा बाप हा बांधर तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडायचं साधो गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इतकेच हा प्रश्न पडतो कि माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिची हात लागता हो का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदल आज माझ्या शेतकरी बापाला विचारत सुद्धा नाही सर कांदा कष्टाच कष्टाचा चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचा चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे